नमस्कार मित्रांनो, मी Dr. Subodh Deshmukh. हे बघा, सध्या आता उन्हाळा आहे, अनेक घरामध्ये आपण टरबूज आणणार, खरबूज आणणार, परंतु प्रॉब्लेम काय होतो की आपण हे टरबूज खरबूज आणतो आणि आपल्या घरामध्ये दोन तीन लोकं खातात आणि राहिलेलं फळ आपण चिरून तसंच फ्रीजमध्ये ठेवतो. तर हे चिरलेलं फळ जे असतं ते जर आपण जास्त काळ जर फ्रीजमध्ये ठेवलं किंवा ते जर उघडं ठेवलं, ह्याला जर खायला जर उशीर झाला तर मात्र मग आरोग्याचा मोठा धोका संभवत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फळं चिरल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतं हे जर आपण समजून घ्यायला गेलो ना की फळाची साल जी असते ना बघा, हे एक त्याचं नैसर्गिक कवच असतं. आता फळ ज्यावेळेस आपण चिरतो त्याच्यानंतर ते वरची साल निघून जाते, ते उघडं पडतं आणि त्याच्यामध्ये मग बॅक्टेरियांची वाढ होऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नुसतीच बॅक्टेरियाची वाढ होत नाही तर फळं चिरल्यानंतर त्यामध्ये ऑक्सिडेशनची सुद्धा प्रक्रिया होत असते. आता हे ऑक्सिडेशन म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण फळं चिरतो त्याचा हवेशी संपर्क येतो, त्यावेळेस त्याचा ऑक्सिजनशी संपर्क येतो आणि त्याच्यामुळे त्याचा रंग, चव आणि त्याच्यातले पोषक द्रव्यसुद्धा कमी होतात. बघा तुम्ही सफरचंद चिरून ठेवल्यानंतर काही वेळानंतर ते थोडंसं लालसर पडतं, नंतर ते थोडंसं काळपटही व्हायला लागतं, त्याचा म्हणजे त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन होत असतं. आता एवढंच ऑक्सिडेशन होऊन थांबत नाही तर यामध्ये ज्यावेळेस आपण फळं चिरून ठेवतो त्याच्या ते जर उघडे ठेवले गेले तर त्याच्यामध्ये साल्मोनेला, इकोलाय आणि लिस्टेरिया यासारखे अगदी घातक जंतू वाढतात आणि हे अन्नाच्या विषबाधेचं हे कारण ठरत असतात. हे जर फळं आपण जर खाल्ले तर यातून आपल्याला विषबाधा होऊ शकते. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की फळं जर चिरले आणि आपण जर फ्रीजमध्ये ठेवलं तर ते सुरक्षित आहे, परंतु लक्षात घ्या, तुम्ही जर फळ चिरलं आणि ते फ्रीजमध्ये चार तासापेक्षा जास्त वेळ जर ठेवलं तर त्यामध्ये सुद्धा सूक्ष्म जंतूंची वाढ होत असते आणि ते सुद्धा तसं खाणं हे योग्य नाही आहे. तुम्हाला जर चिरून ठेवायचं असेल तर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ते ठेवा आणि ते फ्रीजमध्ये ठेवा, पण चार तासापेक्षा जास्त वेळ ते तिथं ठेवू नका, त्याच्यामध्ये जंतू वाढत असतात. आता तुम्ही म्हणाल जंतू वाढले किंवा हे साल्मोनेला, लिस्टेरिया हे जर वाढलं तर काय होऊ शकतं, तर बऱ्याच जणांमध्ये अशी उघडी चिरून ठेवलेली फळं काढल्यामुळं पोटदुखी, उलटी, जुलाब, अन्नातून जी विषबाधा होते विशेषतः लहान मुलांमध्ये आणि जे काही वयस्कर लोक आहेत यांना मात्र याचा धोका जास्त असतो. त्यामुळं फळं जर उघडी आणि चिरून ठेवलेली असतील तर शक्यतो खाणं टाळा. आता तुम्ही जर मग सल्ला विचाराल माझा तर मी तुम्हाला नक्की सांगेल की फळ चिरल्या चिरल्या लगेच खा, निदान त्यातल्या त्यात तीस मिनिटाच्या आतमध्ये तरी खा. आणि जर तुम्हाला ते ठेवायचंच असेल तर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा आणि हवाबंद डबा तो फ्रीजमध्ये ठेवा आणि ते सुद्धा चार तासाच्या आतमध्ये ते संपवून टाका. माझा शेवटचा संदेश एवढाच आहे की फळ जर ताजं असलं ना तरच ते खरंच गोड लागतं आणि ते आरोग्यदायीसुद्धा असतं. त्यामुळं तुम्ही सुरक्षित खा आणि आरोग्यदायी फळं खा. खूप खूप धन्यवाद.